हॅलो, नमस्कार, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? आज आहे रक्षाबंधन आणि आज सर्वात आधी सगळ्यांना रक्षाबंधनच्या भरपूर साऱ्या शुभेच्छा. आणि सगळ्या आपल्या ज्या ताई आहेत त्या त्यांच्या भावांना राखी बांधण्यासाठी गेल्या असतील किंवा मग त्यांचे भाऊ त्यांच्या घरी आले असतील. तर असं सगळं हे रक्षाबंधनच्या दिवशीचं सगळ्यांचं रुटीन असतं आणि तसंच माझं पण होतं. आणि तुम्ही सगळे विचार करत असाल की आज केशव आवरताना दिसतोय, मी दिसत नाही व्हिडिओमध्ये. तर मी तिकडे किचनमध्ये स्वयंपाक करत होती, सकाळची वेळ होती आणि आज भरपूर क्लायंटचा फोन होता, आज पार्लरमध्ये येणार होते. आणि केशवला मी मुळीच सांगितलेलं नाही की तू काम आवर असं म्हणून. त्याचं नेहमीचं हे असं असतं, तो बऱ्याचदा असं हॉल आवरत असतो, बेडरूम आवरत असतो, ज्या वस्तू असतात जागच्या जागी ठेवत असतो, पांघरूंचे घड्या करून ठेवत असतो, बेडशीट वगैरे नीट असं त्याचं असतं. आणि ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी त्यांना आपण आधीपासून सांगत राहिलं ना तर मुलांना पण कामाची सवय होते.
कलर आणू का?
नाही.
ये ना, नको करू, इथं आणते मी कोणते तरी कलर. थांब.
नाही सापडणार.
हो का, आहे ना गं खालीच. कोणते आणू सांग.
तर आजचा दिवस हा सगळ्याच बहिणींसाठी स्पेशल असतो आणि प्रत्येक बहिणीला हौस असते आपल्या भावाला राखी बांधण्याची. आपण भावाला राखी बांधायसाठी जावं किंवा त्याने आपल्या घरी यावं. आणि आपण आता मी त्याच्यासाठीच तयारी करत होती आणि रांगोळी काढत होती. तर हा आहे माझा भाऊ, माझा मोठा भाऊ आहे, काकांचा मुलगा. तर आता त्यालाच आम्ही राखी बांधून घेणार आहे.
जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की आज पार्लरमध्ये भरपूर गर्दी होती आणि साधारण दुपारचे 1:30-2 वाजलेले असतील आणि त्यावेळेला मग पार्लरमध्येच असताना फोन आला भावाचा की म्हणे कुठे आहे. म्हटलं भाऊ घरीच आहे. मग मी म्हटलं इकडून हॅपी रक्षाबंधन. मग तिकडून भाऊ म्हटला म्हणे मग येतो ना बाई म्हणे राखी बांधायला. म्हटलं ये भाऊ मग कुठे आहे म्हटलं तू, म्हणे इथंच आहे म्हणे. मी म्हटलं ये मग घरी. मग आला घरी आणि मी राखी घेऊनच ठेवलेली होती कारण जन्माष्टमीच्या वेळेला जाईल तेव्हा बांधेल असं म्हणून. भाऊला भरपूर आग्रह केला जेवण वगैरे करून जा असं, पण मग ते एका ठिकाणी अजून जायचं होतं त्यांना आणि घाई होती जरा, त्याच्यामुळे मग ते अगदी थोडं 5-10 मिनटासाठीच आले होते, पण तेवढ्या वेळासाठी पण भरपूर छान वाटलं. राखी बांधली आणि अजून काय पाहिजे.
हाय किट्टू, कुठे गेली?
बस.
हाय. मग तो म्हणतो यार म्हणे 3 दिवसांपासून पाऊस चालू आहे म्हणे, मला पतंग उडायची म्हणे, घेऊन बसलेला आहे म्हणे इथं, कसे तरी पप्पाचे पैसे मागले म्हणे. हा, मग ती म्हणते म्हणे जर आपण हाय खलबत्त्याची जी आहे ना मुसळ, ती जर शेती ठेवली.
हाय. मोठा भाऊ गेला दुपारी आणि त्याच्यानंतर मग थोड्या वेळानंतर हा आला होता आपला लहाना भाऊ. आणि तो आधी ना गुड्डीताईकडे गेला होता धुळ्याला एक दिवस आधी, तिथं एक दिवस मुक्काम केला त्याने आणि 1 वाजेनंतरच मग राखी बांधायला चालणार होतं ना, तर मग तिथून आधी ताईकडून राखी बांधली आणि मग दुपारी माझ्याकडे येण्यासाठी निघाला. आणि आता इकडे बसलेला आहे माझ्याजवळ तो किचनमध्ये. मग गप्पा मारता मारता मी स्वयंपाक पण करते आहे आणि त्याच्याशी बोलते पण आहे. तर तो म्हटला साधा वरण भात वगैरे कर म्हणे. मग आता इकडे ही गंगाफळची भाजी मी केली, डाळ भात आणि मस्त बटाट्याची भजी केलेली होती आज. आणि हा भाऊ पण आपला मुंबईला होता आतापर्यंत, मागच्या 5-6 वर्षापासून त्याला पण काही राखी बांधण्यात आलं नव्हतं. जेव्हा जन्माष्टमीला आम्ही भेटत होतो त्याच वेळेला राखी बांधत होतो एकमेकाला, कारण जन्माष्टमीला भाऊ पण आलेले असायचे. तर आता इकडे पहा मी मस्त बटाटा भजी करून घेणार आहे. त्याच्यासाठी काय नाही, एकदम सिम्पल बॅटर आपल्याला बनवायचं आहे. काय घेतलं, बेसन पीठ, त्याच्यामध्ये ओवा, चिमूटभर हळद, सोडा आणि थोडी लाल तिखट, थोडी हळद आणि मीठ असं फक्त टाकलेलं आहे आणि थोडंसं चाट मसाला आणि थोडंसं असं पातळ हे पीठ मळायचं आहे आणि बटाट्याचे बारीक असे स्लाईस करून ते तळून घ्यायचे आहेत आपल्याला पिठामध्ये टाकल्यानंतर. खूप टेस्टी लागते ही भजी आणि लहान मुलांना तर फार आवडते. आणि भाऊ म्हटला होता मस्तपैकी फोडणीचं वरण कर म्हणे आणि मस्त गरम गरम वरण भात आणि त्याच्यावर तूप असं आपण खाऊ. म्हटलं ठीक आहे चला.
तर तो ना म्हणजे बाहेर राहून आणि तिथं राहून इतका कंटाळला आहे ना आता बाहेरचं खाऊन, तर त्याला ना असं साधंच जेवण आता तो बनवायला सांगतो. असं साधं साधं, जास्त तामझाम करू देत नाही, काय नाही, एकदम साधं बनव पण मस्त गरम गरम खायला दे, असं त्याचं असतं. कारण जे बाहेर राहतात ना त्यांनाच कळतं की घरचं बनवलेल्याची चव काय असते ते. तर असं त्याचं मेनू आज त्याने सांगितलं, मस्तपैकी डाळ भात, गंगाफळची भाजी, बटाटा भजी, पोळी, असं आजचा मेनू होता. आणि आपला लहाना भाऊ तर तुम्हाला माहितीच आहे की ट्रेनिंगला गेलेला आहे तो पोलीससाठीची, मुंबई पोलीससाठीची, जालना या ठिकाणी. तर त्याच्याशी फक्त फोनवर बोलणं झालं, तर बघू पुढच्या वर्षी त्याला राखी बांधू आपण. आणि असं एवढं बरं आहे आमच्यामध्ये की असं आम्ही एकाकडूनच अपेक्षा नाही ठेवत की फक्त भावाने फोन केला पाहिजे रक्षाबंधनला, फक्त बहिणीने फोन केला पाहिजे, असं नाही आहे. कधी भाऊ करतो, कधी बहीण करते, कधी आता मी पण माझ्या भावाला आधी विचारून घेतलं, का रे भाऊ काय म्हटलं तुला सुट्टी आहे का नाही, असं तुझं जमणार आहे का यायला. सांगायचं तात्पर्य एवढंच होतं की कुठलंही नातं निभवण्यासाठी दोन्ही हाताने दोन्हीकडून जर बरोबरीचे प्रयत्न असले ना तेव्हा ते नातं छान बहरतं.
रेडा की पिवळा पिवळा शार दिसतंय मस्त.
Marathipriti नाही ते नाही आई इथं कारागिरी करतोय म्हटलं तुझं रेकॉर्ड भारी आहे.
तसं म्हणताय का? त्याचं रेकॉर्ड ना बापरे.
चालते बाय.
ठीक आहे.
स्टार्ट.
आजच एक 65ला पिक्चर पाहायला गेला होता बुवा आमच्याकडून टाइमपास.
चला बघा मग. माओ केशव.
तर आता घेतलं आहे मी भावाला राखी बांधण्यासाठी. आणि काय ना आधी म्हटलं स्वयंपाक झालेला आहे तो तिकडं थंडा होईल आणि मग आपलं जेवण ओवाळण्याचं असलं म्हणजे मग ते फोटो वगैरे थोडंसं लेटच होतं. म्हटलं आधी गरम गरम स्वयंपाक मस्त जेवणं करून घ्या सगळेजणं आणि त्याच्यानंतर मग ओवाळू म्हटलं आरामात.
बघा डेकोरेशन.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे.
गाणं म्हण.
सोन्याच्या ताटी उजळून ज्योती ओवाळीते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी माया.
धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना। मैं रहूँ ना मैं तेरे बिना. Rakshabandhan झालं आणि त्याच्यानंतर आम्ही मस्त पिक्चर बघितला, मूवी बघितली, छान टाईम स्पेंड केला, गप्पा वगैरे. 12 वाजले आम्हाला झोपायला. आणि त्याच्यानंतर मग आता दुसऱ्या दिवशी सकाळी आता भाऊ निघालेला आहे जायसाठी. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा. Bye bye.